नारीशक्तीला सन्मान मिळवून देणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी महिला वर्गानं ठामपणे उभं राहिलं पाहिजे. मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना विजयी करा, असं आवाहन bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी केलं. Kolhapur आतील राजारामपुरीमध्ये झालेल्या मेळाव्यात त्या बोलत होत्या.
महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी राजारामपुरी सातव्या गल्लीत bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं महिला मेळावा घेण्यात आला. bhageerathee महिला संस्थेच्या सभासदांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या पुढाकारानं ठिकठिकाणी मेळावे, बैठक आणि प्रचारसभा घेऊन संजय मंडलिक यांना विजयी करण्याचं आवाहन केलं जात आहे. मोदी सरकारनं महिलांसाठी उज्ज्वला गॅस योजना राबवली, जनधन खाती, आयुष्यमान भारत योजना, मुलींच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना, स्त्री भ्रूण हत्या रोखण्यासाठी प्रभावी प्रयत्न आणि महिलांसाठी 33% आरक्षण देण्याचा कायदा पारित केला. महिलांच्या सन्मानासाठी केलेलं काम विसरून चालणार नाही, असं सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी नमूद केलं. माजी नगरसेविका रुपाराणी निकम आणि स्नेहल मोरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी कादंबरी रावत, रंजना शिर्के, रीमा पालनकर, छाया रणवरे, रुपाली अगळे, नंदा जगदाळे यांच्यासह महिला उपस्थित होत्या.